नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKA and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर पाहू शकता आज आपण पाहतोय गाणगापूर मंदिर आणि इथून मी एक थर्टी फाय किलोमीटर अंतरवर असणाऱ्या कुमसी क्षेत्रामध्ये गेली होती. तर गाणगापूरमध्ये आहेत निर्गुण पादुका आणि दत्त जयंतीनंतर मला कुमसीला जायची फार इच्छा झाली होती. तुम्ही पाहू शकता ह्या आहेत गाणगापूरच्या निर्गुण पादुका. श्री स्वामी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या ज्या निर्गुण पादुका आहेत त्या आहेत गाणगापूरमध्ये. आणि गुरुचरित्रामध्ये अध्याय चोवीसमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. त्रिविक्रम भारतींना विश्वरूप दावून श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी पावन केलं होतं, ते हे स्थान आहे कुमसी. हे आहे साधारण एक चौतीस ते पस्तीस किलोमीटर गाणगापूरपासून. अगदी कोणालाही याची फारशी कल्पना नाही, पण अगदी जवळ असं हे स्थान आहे आणि खूप पावन असं स्थान आहे, कारण इथेच महाराजांनी, नरसिंह सरस्वती महाराजांनी इथेच त्रिविक्रम भारतीला अध्याय चोवीसमध्ये विश्वरूप दाखवलं होतं आणि इथे त्यांच्या पादुका आहेत आणि त्रिविक्रम भारतींची इथे समाधी आहे, तपोभूमी आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही जी दिसत आहे ही आहे त्रिविक्रम भारती यांची समाधी. तर समाधीला आता सर्व बाजूनी कवर केलेलं आहे, पण एक चार पाच वर्षापूर्वी जेव्हा मी गेली होती तेव्हा हे सर्व ओपनमध्ये होतं आणि एवढी फारशी काही इथे सोयही नव्हती. पण सध्या आता इथे बऱ्यापैकी सगळ्या सुखसोयी व्हायला लागलेल्या आहेत. तर इथे भक्तनिवास वगैरे सुद्धा उभारण्यात आलेला आहे, म्हणजे काम सुरू आहे. आणि ही समोर दिसत आहे ही आहे भीमा नदी. अथांग असं पात्र आहे भीमा नदीचं. तर याच पात्रातून पालखीमध्ये बसून समोरच्या दिशेने महाराज नरसिंह सरस्वती महाराज इथे येऊन इथं त्यांनी त्रिविक्रम भारतीला विश्वरूप दर्शन दाखवले होते आणि त्यांच्या पादुका इथे आहेत. यावेळी दत्त जयंतीला जेव्हा मी गुरुचरित्राचं पारायण लावलं होतं तेव्हा मला असं बऱ्याच वेळेला वाटत होतं, जेव्हा मी चोवीसावा अध्याय वाचत होती तेव्हा, की आपण आता कुमसीला जावं, कारण बरीच वर्ष झालेली आहेत. तर इच्छा झाली म्हणून आम्ही दत्त जयंतीच्या दुसऱ्याच दिवशी गाणगापूरवरून कुमसीला गेलो होतो. तर मला असं वाटलं की इथलं थोडंसं शूटिंग करून, ज्या लोकांना माहिती नाही त्यांनाही इथली माहिती होईल म्हणून थोडंसं शूटिंग करून घेतलं होतं. तुम्ही ते पाहू शकता, हे आहे भीमा नदीचं पापविनाशी ते तीर्थ. तर पापविनाशी तीर्थाला थोडंसं हातापायावर प्रोक्षण करावं, ज्यांना आंघोळ वगैरे करायची आहे ते करू शकतात. तर जसं महत्त्व गाणगापूरमध्ये अष्टतीर्थला आहे तसंच इथे पापविनाशी तीर्थलासुद्धा आहे. तर हे सगळे माझे गुरुबंधू आहेत. तर आम्ही दर पौर्णिमेला सगळे गाणगापूरला असतो, त्यामुळे गाणगापूरवरून आम्ही आज इथे कुमसीला आलो होतो. तर थोडंफार इथलं शूट शूटिंग करून तुम्हाला मी दाखवलेलं आहे. कुमसी एक महान तीर्थक्षेत्र आहे. त्रिविक्रम भारतीनं इथे महाराजांनी स्वतः विश्वरूप दर्शन दाखवलेलं होतं. त्यामुळे इथल्या स्थानाचं महत्त्व जर माहिती करून घ्यायचं असेल तर नक्की एकदा गाणगापूरला गेला तर अगदी चौतीस किलोमीटरवरती हे कुमसी स्थान आहे, तिथे जाऊन नक्की भेट द्या. तुम्ही पाहू शकता दत्तजयंती आदल्या दिवशी झालेली असल्यामुळे आम्हाला इथे महाराजांचा पाळणासुद्धा पाहायला मिळाला. आणि हे आतील सर्व आहे आणि हे जे बसलेले आहेत गृहस्थ हेच इथले सर्व जी व्यवस्था आहे ते पाहत असतात. ते त्रिविक्रम भारतींचे पूर्वजांपैकीच आहेत. तर इथे गेलात का तुम्हाला सगळी माहिती मिळेल. शिवाय इथे अगदी ह्या मंडपामध्ये सर्व बाजूला कसं काय कुमसीचं सर्व जे माहिती आहे किंवा जे काही महाराजांनी इथे येऊन कशाप्रकारे दर्शन दिलं होतं ते सर्व इथे मोडलिपीपासून ते अक्षरशः हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये सुद्धा, कन्नडामध्ये त्या लोकांनी इथे सर्व लिहून ठेवलेलं आहे. तर इथे गेलात तर एकदा नक्की भेट द्या आणि तुम्हाला माझा हा कुमसीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय.